जागतिक हृदयरोग दिनाच्या निमित्तानं सिडको येथील सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तसंच Bhivraj Kalantri nursing institute, Kalantri hospital CIDCO Nanded, Apeksha रुग्णालय नांदेड, त्यासोबतच ग्लॅनमार्क फार्मास्युटिकल यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक हृदयरोग दिनाच्या निमित्तानं सिडको मुख्य रस्त्यानं रॅली काढण्यात आली होती. या प्रसंगी डॉक्टर अशोक कलंत्री, त्यासोबतच सिडको भागातील सर्व वैद्यकीय मंडळी, त्यासोबतच डॉक्टर संजय पतंगे, अग्रवाल मॅडम ह्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित होत्या. नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी चोख अशी व्यवस्था करण्यात आली होती. डॉक्टर अशोक कलंत्री त्यासोबतच डॉक्टर सुरेखा कलंत्री यांच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत, सन्मान, गौरव करण्यात आला. हडको येथील कलंत्री हॉस्पिटल इथून मुख्य रोडनं ही रॅली काढण्यात आली. या रॅलीची सांगता सिडको येथील साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापर्यंत नेऊन त्या ठिकाणी सांगता करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर संजय पतंगे सर यांनी त्यासोबतच डॉक्टर अशोक कलंत्री यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
Nursing institute CIDCO Nanded, Kalantri hospital CIDCO Nanded, rotary club Nanded, Apeksha hospital Nanded यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या जनजागरण हृदयरोगाच्या निगडीत जनजागरण रॅलीमचा समारोपाच्या निमित्ताने आपण सर्वजण इथं आलात, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि माझा माईक मी माझी पत्नी सुरेखा कलंत्रींना देतो. तुम्ही शुभेच्छा द्या.
आज वर्ल्ड हार्ट डेच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देते. मी डॉक्टर सुरेखा कलंत्री. आम्ही नर्सिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्याच्याच हिशोबाने सगळे हृदयरोगतज्ञ doctor Patange madam, doctor Renuka Agarwal madam, doctor Patange sir आणि सिडको हडकोतील सगळे doctors, doctor Mahajan sir, doctor Raiwar sir, doctor Kalantri sir, doctor Bhur Bhise sir, या सगळ्यांचं मी आभार मानते. आणि ह्या जे कंपनी आहे टेल्मा म्हणून ज्यांचं ड्रग आहे ग्लेनमार्क कंपनी, त्यांचेही आभार मानते. आणि सगळ्यांना एक सल्ला म्हणा किंवा सूचना म्हणा की स सगळ्यांनी नियमित आरोग्याची तपासणी करावी. आपलं बी पी वगैरे सगळं महिन्याला एकदा सगळ्यांनी चेकअप करावं आणि एक्सरसाइज करावी आणि स्वतःची काळजी घ्यावी. हृदय सगळ्यात महत्त्वाचा हे अवयव आहे, त्याची काळजी घ्या.
सप्टेंबरला हृदयरोग दिन, जागतिक हृदयरोग दिन दरवर्षी साजरा केला जातो मागील वीस वर्षापासून. याचं कारण आहे की आज हृदयरोगाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आपल्या बदललेल्या जीवनशैलीमुळं. तर या रोगाविषयी जनजागृती करणे हा या जागतिक हृदय दोन रोग दिन साजरा करण्याचं नि कारण आहे आणि त्यानिमित्तानं आज ही रॅली आपण काढलेली आहे. हृदयरोगाविषयी जनजागृती कर करणे खूप आवश्यक आहे आजच्या काळामध्ये. तर त्यासाठी आपण काही गोष्टींचा अवलंब करायला पाहिजे, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे आपला आहार. आपल्या आहारामध्ये भरपूर भाज्या, फळे असणं आवश्यक आहे आणि जंक फूड टाळायला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे नियमित व्यायाम, जो आजकालच्या तरुण पिढीमध्ये अजिबात नसतो. तर नियमित व्यायाममध्ये चालणेसुद्धा आपल्या हृदयासाठी फायदेशीर ठरू शकते. आणि बाकीचं मग योगा, एक्झरसाईज, जिम ह्या गोष्टी तर आहेतच. आणि आपलं वजन पण नियंत्रणात असलं पाहिजे. त्याच्यानंतर व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. याच्यामध्ये स्मोकिंग म्हणजे धूम्रपान, तंबाखू, दारू हे सगळ्या गोष्टी येतात. फक्त धूम्रपान असं नाही, दारूसुद्धा, दारूमुळे सुद्धा हृदयरोग जास्त प्रमाणात जर तुम्ही घेत असाल तर होऊ शकतं. आणि चौथी गोष्ट आहे तणावापासून मुक्ती. तर आपल्या जीवनामध्ये ताणतणाव खूप असतात, पण आपण ते किती घ्यायचं हे आपल्या ह्याच्यावर असतं. आपली आपली काय त्याच्यामध्ये आपला दृष्टिकोन कसा आहे त्याच्यावर असतं अवलंबून. तर तो ताण आपण कमीत कमी घेतला पाहिजे. त्यासाठी तुम्ही ध्यानधारणा करू शकता, संगीत ऐकणे, वाचन करणे, टी व्ही मोबाईल कमी बघणे, या सगळ्या गोष्टीमुळे तणावापासून सुद्धा मुक्ती आपण मिळवू शकतो.
एकंदरीत मॅडम, आजच्या या दिनाच्या निमित्तानं आपण नांदेडकरांना किंवा एकंदरीत श्रोत्यांना, रुग्णांना आपण काय सांगाल, प्रिव्हेंटल द्याल, काळजी कशी घ्यावी?
Use action for heart, use your heart for action हा या याचा संदेश आहे. म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त क्रियाशील राहिलं पाहिजे. जर तुमचं हृदय चांगलं राहायचं असेल तर जास्तीत जास्त क्रियाशील राहणं गरजेचं आहे. हे हाच आजचा संदेश राहील.
मी डॉक्टर संजय पतंगे, अध्यक्ष, रोटरी क्लब नांदेड आणि हे आमचे सचिव सेक्रेटरी श्री सुरेश आंबुलगेकर. जागतिक हृदयरोग दिनानिमित्त हृदयरोगाविषयी जनजागरण करण्यासाठी Nursing school, Yuvraj Kalantri nursing school आणि रोटरी क्लब व अपेक्षा हॉस्पिटल यांनी एकत्रित येऊन ही रॅली आज केलेली आहे. अशा जनजागरण रॅली सारख्या आयोजित करायला पाहिजे. लोकांमध्ये जनशिक्षण आणि लोकांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता निर्माण झाली पाहिजे. हृदयरोग हा एक असा आजार आहे की आजकाल पंचवीस वर्षाच्या तरुणांनासुद्धा होत आहेत, आम्ही ते पाहत आहोत. आणि त्यामध्ये जागरण, त्याच्याविषयी जागरण केल्याशिवाय भारतातील लोकांचं आरोग्य सुधारणार नाही सुधारणार नाही या ठाम निष्ठेने रोटरी क्लब ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहे. आणि मी युवराज कलंत्री नर्सिंग स्कूलचे इन्स्टिट्यूटचं अभिनंदन करतो की त्यांनी सामाजिक उपक्रमामध्ये ल लक्ष घालून जनजागरण करण्याचा प्रयत्न केला आहे. अभिनंदन आणि धन्यवाद.